2025. 2020. The fun begins all over Goa from today. One, two, three. We welcome. वास्को कार्निवल कमिटीन ऑर्गनाइज केल्या वास्को कार्निवलाच्या इनॉग्रेशन सेरेमनीक आन आताच सगळ्या भग्यांमधी आम्ही बलून सोडून आनी कार्निवालाच एक उमेद आम्ही गोयकारांमधी स्टार्ट केले असा मुरगावकारां सगळ्यां हे असा की गेले फुडले चार दिस खूपशे बरे बरे, बरे प्रोग्राम मस्त कमिटीन फ्रान्सिस पिंटो जसं प्रेझिडेंट असा ती ऑर्गनाइज केल्या आणि बऱ्यातली बरी बँड्स तांनी हंगा हाडल्या आमच्या मरगावच्या लोकांसाठी जागोर जातलो आज फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असा डान्स आशिष डान्स अकॅडमीचे डान्स परफॉर्मन्स असतले आणि फुडले चार दीस म्हणजे फुडली एन्जॉयमेंट एंटरटेनमेंट जो आम्ही वर्सान वर्स इतली वर्सं करतात एन्जॉयमेंट पळोवपाक मेळटलो तीन तारखेर आमचे हांगा फ्लोट्स जातले त्यांना सगळे कडेन मागता दीस इज अ स्टेट फेस्टिवल आज सगळ्याकडे गोंयभर आज आम्ही कर्निवल मनयतात आणि त्या खात्री सगळ्या लोकांनी आम्ही इनवॉल्व जाऊन व कार्निवल जव शिगमो जवळ मोठ्या हातून आम्ही दबाज्यानं मनवचो आज आमचे किंग मोमन जी डिग्री दिल्या चार दीस फॉर एन्जॉयमेंट आय थिंक सो सगळ्या लोकांनी बरे रिलॅक्स मोडान जाऊन म्हाका दिसता एन्जॉय करचे वी आर ऑल लिव्हिंग इन अ व्हेरी स्ट्रेसफुल लाईफ सो लेट इज ऑल एन्जॉय फॉर दी नेक्स्ट फोर डेज एलाँग वीथ ऑल द पीपल ऑफ मरमगाव गोवा ॲन्ड सी डेट आवर नेम वीच एज बी पुट ऑन इंटरनॅशनल मॅप बिकॉज ऑफ फेस्टिवल्स लाईक कार्नावल वी मेंटेन इट सगळ्यांनी येऊन मजा करपाची चार दीस द बेस्ट कार्नावल तुम्ही एन्जॉय करपो आमचा फ्लोट पारेड असतो तीन तारखेर तसेच चारू दीस आमचे बऱ्यातले बरे प्रोग्राम दोरले आम्ही तसेच आमची कोंकणी भास सांभाळपूक आम्ही चारू दीस जागोर तसे बऱ्यातले बरे ऑलावाचो शो पिओ आग्नेलोचो ऑरविल इन डुएटा तसं जॉनी बी बिगूड आणि बऱ्यानली बऱ्यानली बरी बेणां दरलेली आता हा मागता आख्या मरगो गावच्या सरावंडींग सरावडींग वडल्या उमेदीन येऊन आमकां वर्षात उमेद दिल्या तेच भाशेन ह्या वर्सा दिवन हो कानवाल देऊन तेच भाशेन देव बरें करूं म्हणटा आमचो मोगाचो आमदार बाब दाजी साळकर केनच ना लोकां खातीर कितें बरें हें करपाक एंटरटेनमेंट सो आमकां सदांच आदार आसा खेरीत भाषेन आमचं एम एल ए मोगाचो इश्ट दाजी साळकर आमच्या बाबा सदांच आनी आधार भाशेन जयत्या जाणांनी सगले आमचे मुर्मोगाव एम एल ए आय त्यांना आधार दिला मागता सगले वास्कोकारां कडेन हे चारूय दीस आसून येवून बरे भाशेन एन्जॉय करून बरे भाशेन आमचे वास्कोची शार आम्ही राखचे म्हणून मागता आयचो आमचो फर्स्ट डे इनॉगल डे आताच इनॉग्रेशन केल्लें आसा हा मागता सगळ्या वास्कोकारां या चार दिसच्या प्रोग्रामात भाग खुशाल गायन हो कार्नवाल सारसो हो कार्नवाल आमचा आता खेळ दया सुरू झालेले असा दहा खेळ आमचे कर्नवाल कमिटीत घातलेले असतात व जमनी वेळ खेळ तया्रो खरेच एक पारंपरिक खेळ दियात्र द जाग्यांचे चालू जातो सध्या तीन जाग्यांचे झाला आणि ही परंपरा आमची चालू बाब दाजी हा आम्ही आमदाराक चोड आणि चढ देव बरं करू म्हणतात कित्याक सदांच आमकां सांगत दिलेलो आसा आणि सदांच असोच तो आमच्या सांगाताक आम आमी करूंक ना ते पहिलेच फाट लास्ट, ये, लास्ट ये सोन आमी जे डेको केलेला आसा लायटनींग प्रोग्राम्स आम्ही कल्चरल प्रोग्राम्स बरे बरे प्रोग्राम्स हाडलेले असतात आमचे गोवन आनी आणि जाय सदांच आमचे गोवन ट्रेडिशन वय चलेले हा मागत तुमच्या थांब तुशारखेन आणि मौजेन हो कार्नालाचे चार आमी सारुया